सो जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आता मागच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलं, आम्ही इथं पोचलोय सकाळी 3:30-4 वाजता आणि आता इथून आम्ही चाललोय दर्शनाला. तर बघू आता या व्हिडिओमध्ये कसं होते, दर्शन होतंय नाही होते, सगळ्या गोष्टी या व्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. मित्रांनो, विषय असा होता की आमच्यातला एक जण आहे ना, आम्ही इथं पोहोचलो 3:30 वाजता आणि आमच्यातला एक जण होता, तो ऑलरेडी एक जण म्हणजे नाशिकचाच एक जण आहे, तो ऑलरेडी तिथं होता. तर तिचा फोन आला मला 4 वाजता की उद्या लय गर्दी असेल, आत्ताचे दर्शन झालं तर आत्ताच होईल, नाही तर लय अवघड आहे. त्यामुळं आम्ही उठलो, तिथं गरम पाणी नव्हतं, गार पाण्याने सगळ्यात पहिली हिने आंघोळ केली, नंतर मी केली, नंतर राखीने केली. एवढं घाण गार पाणी, एवढं म्हणजे बापरे बाप, असा अंगावर मी तर सांगतो तुम्हाला, अशी बादली भरली, एक बादली ओतली अंगावर, साबण लावलं आणि डायरेक्ट दुसरी बादली ओतली आणि बास झालं माझं, संपलं. आंघोळ तेवढीच केली मी, म्हणलं करायची आंघोळ. आणि लिटरली माझ्या छातीमध्ये दुखायला लागलं, धाप भरल्यासारखं झालं, एवढं बेकार थंड पाणी. आता काय सांगू, मी नॉनव्हेज खाल्लं होतं काल, त्यामुळे मला आंघोळ करावीच लागली. सो मी केली आणि आता आम्ही चाललोय <clears throat> tyambkeshwar ला. इथून एक 10-15 मिनिटाच्याच अंतरावर आहे. तिकडे जाऊन बघूयात काय परिस्थिती, त्याच्यावर मग आमचं दर्शन ठरल. गंध लावला मी, एवढं भारी दिसतोय असा गंध, त्याचे व्हिडिओ पण काढले मी. आणि गर्दी खूप आहे, आम्ही VIP लाईनला थांबलोय. माझ्यासोबत आपला विके आहे. नमस्कार. आणि आता इथं हा म्हणतोय 2 तास लागणार आहे अजून. सो बघूया, होपसो लवकर व्हावं. आता एवढ्या कष्टाने मी थंडीत आंघोळ केली, त्या मानाने जरा लवकर व्हावं प्लीज, देवाचरणी प्रार्थना. फायनली माझं दर्शन झालेलं आहे आणि मला काहीच टाइम लागला नाही. आता आल्यानंतर एक जण आपलं जय हरी गाणं जिथं शूट झालं तिथल्या आश्रमामधले एक जण ओळखीचे भेटले मला, राज म्हणून. तो आला, त्यांनी मला बोलवलं, चल म्हणला, आणि तिथून डायरेक्ट मला गाभाऱ्यात घेऊन गेला. म्हणजे लिटरली मला फक्त तिथून 5च मिनटं लागले आणि 5 मिनिटात दर्शन झालं. एवढं भारी वाटतंय, एवढं भारी वाटतंय, म्हणजे मला विश्वासच बसेना अजून की Mahashivratra च्या दिवशी माझं एवढं जवळून दर्शन झालं. लिटरली गाभाऱ्यात मी तिथं 5 मिनटं थांबलो होतो, मनसोक्त देव पाहिला आणि आता येऊन थांबलेलो इथं. तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. खरंच खरंच म्हणजे खरंच खूप भारी वाटायला लागले. बघू शकता मंदिराचा परिसर पूर्ण. आणि मी ह्या दरवाजातून आतमध्ये गेलतो, थांबा तुम्हाला दाखवतो. इथून जिथून बाहेर जातं तिकडून मी आतमध्ये गेलतो आणि इकडे पण पूर्ण मंदिर आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
आणि एवढं भारी दर्शन झालंय, <laughs> मला खरंच सांगतो अजून विश्वास बसना की माझं दर्शन झालंय. आणि मी पहिल्यांदा इतक्या वेळेस नाशिकला खूप वेळेस आलो मी शूटला, खूप म्हणजे खूपदा, बट tymbkeshwar ला जाण्याचा योग कधी आला नाही. आणि पहिल्यांदा आज मी आलो ते पण Mahashivratra ला, आणि लगेच माझं दर्शन झालं. खरंच हर हर महादेव.
बघ मेला बिहारी.
काय मग राकेश, कसं झालंय दर्शन?
दर्शन एक नंबर झालंय, डायरेक्ट गाभाऱ्यात दर्शन.
गाभाऱ्यात म्हणजे डायरेक्ट भाऊ शेख होल भाऊ कसला दिसतोय भारी. मी आईच्या गावात मोठी काय म्हणतो
तुला हे लय भारी लावलं कपाळाला गंध, मला फक्त थोडंच लावलं.
तू दाखव जरा नीट दाखव.
हो, तुझं लय भारी आहे.
हा तो थोडं मला पूर्ण त्यांनी मॅचिंग झाले पिवळं पिवळं, पण असलं भारी दर्शन झालंय काय, असलं भारी दर्शन झालंय विचारूच नका तुम्ही, एवढं भारी दर्शन झालंय. ह्याचं वाटलं पण नव्हतं. सकाळी जाताना आम्ही 7 तास लाईनीला थांबायच्या हिशोबाने गेलतो, पण तिथं गेलो लिटरली स्टार्टिंगला थोडा टाइम गेल्यानंतर अवघ्या 5 मिनिटात आमचं दर्शन झालं, फक्त 5 मिनिटात. बघ माझ्यासोबत फिरत जा, अशी दर्शन होतात लवकर. सो तुम्हाला जसं म्हटलं मित्रांनो की आपला दर्शन पण एक नंबर झालं. जवळपास मागच तुम्हाला सांगितलं किती वेळात झालं, काय झालं सगळ्या गोष्टी. समोर आलो मी 10 वाजता आणि आल्यानंतर झोपलो होतो, कारण कंटिन्यू ट्रॅव्हलिंग होती आणि मी माझी झोपच झाली नव्हती, त्यामुळे डायरेक्ट आलो, डायरेक्ट पड दिली आणि 3-4 वाजता उठलो. उठल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आणि तिथून आपल्यासोबत इकडं नाशिकचे आकाश भाऊ आहेत, बरेच जण नाशिकचे ओळखत असतात. आम्ही आता चाललोय, कुठं चाललोय?
बॅकवॉटर.
बॅकवॉटरला चाललोय. तिकडे काहीतरी भारी स्पॉट आहे असा हा म्हटला. आता बघूया तिकडे जाऊन काय कळतंय. अजून एक गाडी आमच्यासोबत पुढं, हा बघा ही एक गाडी आपली. अशा आम्ही जवळपास आहेत 5-10 जण आम्ही आहोत. तर आता बघूया तिकडे जाऊन कसं काय. आईच्या गावात पाय कसलं भारी दिसतंय ते बघ राखे.
तिथं जाऊन मस्त वाटत.
इथून तर दिसायला लय क्वालिटी दिसते. आता तिकडे गेलो तुम्हाला प्रॉपर व्ह्यू दाखवतो. एक नंबर आहे सगळं. मित्रांनो आत्ताच मी बॅकवॉटरला जाऊन आलोय, पहिल्यांदा चालू आहे. खूपदा नाशिकला आलो पण कधी जायचा योग नाही आला. आणि इकडे आपल्यासोबत पवन भाऊ पण आहे आणि इकडे बाकी सगळी गँग पण आहे. सगळेजण मी आता व्हिडिओ काढत होतो, व्हिडिओ पण काढून झालेत, खूप मस्त मस्त व्हिडिओ काढलेत. तसं दोनच काढलेत पण काढलेत, आता आयडिया बघायला भेटतील. सो सगळ्यांना जावा फॉलो करा. आणि आता इथून जातोय मी रोहितला भेटायला, तिकडून मग बघू काय होतंय, थोडं खाऊन वगैरे. आता माझ्यासोबत मला भेटलाय रोहित. एक पुढे जरा दाखव की दिसतोय का तुला?
हॅलो
हां, तर आता इथून आम्ही चाललोय गंगेवर. तिथं काहीतरी आरती, लेफ्ट का राईट?
सर.
इकडेच ना?
हो.
हां, गंगेवर आरती आहे. तर त्या आरतीचं तिथं खूप साऱ्या त्या पंत्या असतात, त्यांनी आरती करतात. ती वाली आरती बघायची होती मला, तर त्यासाठी तिकडं चाललोय. ह्याची इच्छा नव्हती, खूप गर्दी आहे असं सांगतोय तो, बट आम्ही त्याला फोर्स केलं की घेऊनच चल. आता आम्ही तिकडे चाललोय आणि तिकडचे फुटेज पण तुम्हाला दाखवतो. सो त्या गोष्टी झाल्या की मग आम्ही निघणार पुण्याला.
लय घाईमध्ये आलोय आम्ही पळत पळत. 9 वाजताची आरती आहे आणि 9च वाजले, त्यामुळे पळत पळत आलो.
पळत पळतच आले आणि 9च वाजले करेक्ट.
बेकार गर्दी इकडं. रोहित्यालाच माहित नाही तर आरती कितीला असते आणि किती किती वेळ चालते, किती वेळ चालते हे पण माहित नाही.
नाही, मला किती वेळ चालते ते नाही माहिती. हा, पण असते माहिती आहे मला.
लहानाचा मोठा नाशिकमध्ये झालाय. काय कर रे तू? इथं काहीच झालं नाहीये. ती आरती काय कसली मी इमॅजिन केली ती गंगा आरती, ती जास्त वाली अशी जी असते ना पंत्यांची, ती आरती मी इमॅजिन केली, बट तशी आरती झालीच नाहीये.
हे तीन अभिषेक होता ना, तशी नाही, तीन अभिषेक होते.
भाऊनी मला गंडवलंय. तिथं फक्त अभिषेक झाला, 3 अभिषेक होते, त्याची पूजा झाली, तेवढीच आम्हाला बघायला भेटली. आज जसं की तुम्ही मागं बघितलं, आम्हाला प्रसादने सांगितलं होतं ऍक्च्युली, बट आता प्रसादच फोन उचला ना.
आपल्याला सांगितलं कोणी होतं? हा,
बट मला खूप अशी इच्छा होती की ती गंगा आरती बघायची होती मला.
आम्ही गंगेवर गर्दी खूप पाहिली आज.
हा, गर्दी तर आहेच आणि इथले इथं आम्ही 3दा हरवलोय. हा काय आता पण सांगतो, माझ्यासोबत राहत जा. याचं लवकरच लग्न होणार आहे आता, काय माहित कसं सांभाळतो बायकोला.
बायकोचा हात पकडून ठेवावा लागेल, नाहीतर तिने हरवली बिरवली.
हा, नाहीतर ती नाही हरवायची, तू हरवायचं, बायको जागेवर आहे.
हा, ती ती शोधेल मला.
एवढं चाललोय, एवढं चाललोय, विचारूच नका. अख्ख्या गंगेला आम्ही पूर्ण अशी प्रदक्षिणा घातल्यासारखे झाले. दोन्ही साईडने फिरत होतो आणि आमच्या नशिबात ती आरती नव्हतीच. यांनी उगाच मला खोटं बोललंय. आयला एवढा आशेने थांबलो होतो माहिती आहे का, खास त्या आरतीसाठी, पण ती भेटलीच नाही. बट बाकीचं सगळं बघितलं आम्ही, अभिषेक वगैरे, आणि बाकीच्या अजून मंदिरं फिरली. दम पण एवढा लागलाय, सगळ्यांच्या धापा चढल्यात. धापके खोटं खोटं.
अरे खोटं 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 खरंच लावतोय.
आवाज येईना ना तुझा.
गाडी केवढं लांब लावलाय तिकडं.
आता रोहितला सोडतो, नाही खातो आम्ही काहीतरी, खायचं आपल्याला.
चढ उतार चालू आहे सगळे.
हा, आयुष्यातच चढ उतार चालू आहेत, रस्त्याचा काय घेऊन बसलो तर. आता थोडंफार खातो आम्ही काहीतरी, भूक खूप लागली. सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, फक्त सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये, फक्त फक्त एक लस्सी पिली, त्याच्यावरच आमचं आहे अजून, बाकी काहीच नाहीये.